गुड मॉर्निंग मित्रांनो, तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, तुमची सिलेक्शन लिस्ट केव्हा लागणार आहे, काय आहे, तलाठी निकालासंदर्भात तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, तुमचा तलाठी भरतीचा जो निकाल आहे तो मित्रांनो जानेवारीमध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. याच महिन्यामध्ये तुमचा निकाल लागणार आहे मित्रांनो. बघा त्या संदर्भात काय माहिती आलेली आहे तर बघूया आपण, व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, तलाठी भरतीची परीक्षा गुणवत्ता यादी येत्या आठवडाभरात लागण्याची शक्यता असून त्यावर जिल्हा स्तरावरील निवड यादी जाहीर केली जाणार आहे. याबाबत गुणवत्ता यादी तयार करण्याचे काम युद्ध पातळीवर TCS कंपनीकडून चालू आहे मित्रांनो. बघा याच्यावर तुम्ही बघू शकता की अतिरिक्त जमाबंद आयुक्त जे आहेत तलाठी परीक्षेच्या राज्य समन्वय समिती, बघा सरिता नरके जे आहेत त्यांनी इथं दरम्यान माहिती दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, जे उमेदवार आहेत आता निवड झालेल्या उमेदवारांना 26 जानेवारीच्या रोजी निवडपत्रे देण्याचे नियोजन असल्याची माहिती जिल्हा प्रशासनातील सूत्रांकडून दिली जात आहे. तर बघा मित्रांनो, जे विद्यार्थी आता जे उमेदवार सिलेक्शन होतील तलाठी भरतीमध्ये त्यांना 26 जानेवारी रोजी जे राज्यपाल आहेत त्यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात येईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, तलाठी भरतीचा तुमचा निकाल आहे तर लवकरात लवकर तो लागण्याची शक्यता आहे आणि तुम्ही म्हणजे लवकरात लवकर तुमची पोलीस भरती पण येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि तलाठी भरतीचा निकाल पण तुमचा लवकरात लवकर लागणार आहे. त्यामुळे सो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, शेअर लाईक जरूर करा मित्रांनो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.